ताडोबा-अंधारी व्याघ्र प्रकल्पातील मामा मेल वाघाच्या ऐटीचा रंजक व्हिडिओ समोर आलाय. व्याघ्र प्रकल्पातील खातोडा ते खुटवंडा रस्त्यावर दुपारच्या दरम्यान मामा मेल वाघाने ठाण मांडले होते. याच दरम्यान समोरून दोन वनमजूर दैनंदिनीप्रमाणे मोहर्ली गावाकडे निघाले. मात्र मामा मेल वाघ वाट सोडायला तयार नव्हता. तब्बल वीस मिनिटं वाघाने मजुराची वाट अडवून धरली. शेवटी मामा मेल वाघाने वनमजुरांच्या दिशेने उठून चालायला सुरुवात केल्यानंतर वनमजुरांनी काढता पाय घेतला. पुण्यातील पर्यटक मंदार पुरोहित यांनी आपल्या कॅमेऱ्यात हा सर्व रंजक प्रकार कैद केलाय.